नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. उन्हाचा कहर आणि लाल केशरी फुलांनी डवरलेला गुलमोहर आमच्या खिडकीतून दिसतोय बघा. अर्थात तुमच्याही आसपास गुलमोहर फुललेला असणारच. पाहत राहावी निसर्गाची किमया आणि विसरून जाव्यात उन्हाच्या तप्त लाह्या. मित्रमैत्रिणींनो, चैत्रमास सुरू आहे. गावोगावी जत्रा यात्रांचा उत्साह आहे. घरोघरी चैत्रांगण सजतंय. कैरीचं पन्ह, आंबेडाळ आणि चैत्रगौरीच्या हळदी कुंकवासाठी जमलेल्या माहेरवाशिणी, त्यांच्या चेहऱ्यावरचा ओसंडून वाहणारा आनंद, हे सारं सारं पाहत असतो गुलमोहर. आत्ता माझ्या हातात की नाही आपल्या सर्वांच्या आवडत्या कवयित्री इंदिरा संत यांची एक कविता आहे, ती वाचते बघा. तुमच्या परिसरातला गुलमोहर आणखीनच सुंदर दिसेल. तुमच्या आमच्या मनातला काव्यानंदाचा तो साक्षी असेल. वाचते हां. अरे हो, पण त्याआधी नेहमीप्रमाणेच माझी एक नम्र विनंती, सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा, लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर, तुमच्या परिवाराबरोबर, तुमच्या समूहाबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आता कविता वाचते. कवितेचं शीर्षक गुलमोहर. पालवली फांदी फांदी, पालवली फांदी फांदी हिरव्या नाजूक झुपक्यांनी, काय माहेराची वाट गौराईच्या पावलांनी. बहरली फांदी फांदी, बहरली फांदी फांदी लाल केशरी झुपक्यांनी, काय माहेरवाशिणीच्या घर भरले हसण्यांनी. अंगणात गुलमोहर पालवतो बहरतो, अंगणात गुलमोहर पालवतो बहरतो, मायलेकीच्या जिव्हाळ्याला शुभ शकून साक्षी होतो, शुभ शकून साक्षी होतो.